कोण पाहिजे विचार? कोण आहे?
ओळखलं आम्हाला?
लवकर आले पाहुणे. हा,
उशीर झाला, सॉरी.
8 वाजताचे पाहुणे 9:30 वाजता आले, है ना? मग काय, कुठे हरवलीस?
अटकलेली रिक्षा, एवढी गर्दी समोर. मग परत त्यांच्याकडे गेलो, तिथेच 5-10 मिनिटं गेली.
बस, निघालीस किती वाजता पण घरून?
7:30.
हा, उशिरा निघाली त्याच्यामुळे. हा, कारण तू 5:30ला मी फोन केला ना, तेव्हा तू म्हणालीस ना, हा आलाय आता, म्हणून म्हटलं की
हा, भिजत होतो आम्ही.
हा, मग काय म्हणाली, घोडी पे चढ गई. हा, काय
लेट झाला
लगीन करायला झाली मृणाली, मोठी झाली, खरंच मोठी.
लगीन नंतर असं बोलतात ना, मोठी झाली.
सगळे बोलतात. अच्छा, तुला वाटतं ना लहान आहे तू अजून. रुद्रांश, हे बघ कोण आले, पाहुणे बघ पाहुणे. तुला ओळखतो की नाही? विसरला वाटतं.
नाही, तू बोलतो मला आठवत.
कोण आहे, कोण आहे? आतू आहे ना? अरे बापरे, चॉकलेट नको त्याला.
अरे खा ना. अरे काय नाही होत, खा. एक दिवस खाल्ल्याने काय नाही होत.
दात किडतात का?
असं तुम्ही सांगितलं दात किडतात म्हणून ते खायचं नाही.
हा,
हे घे, फ्रीजमध्ये ठेव, नंतर खाशील. फ्रीजमध्ये ठेवते. हा,
से thank you.
नंतर नाही.
ए, ओळखलं की नाही तू हिला? हिला कोण आहे? हा,
सोनाली.
सोना. बघ, अजून विसरला नाही प्रतीक.
काय म्हणाले?
काय म्हणाले?
आज सुट्टी? आज नाही.
आज तुझ्यासाठी स्पेशल सुट्टी घेतली. 5 वाजता येणार, 6 वाजता येणार, म्हटलं बा 8 वाजता येणार.
लग्न 12:30चं.
8:30ला काय बोलले तिथे विधी आहेस काय?
ते
अरे ते विधी वगैरे असतात ना.
हा.
पुण्यवचन करतील ना आधी, आमचं होईल मग त्या मुलाचं होईल.
आणि काय ते हे जमत नाही ना.
काय ग?
हा, ते आधी करतात, आम्ही सगळं हॉलवरच ठेवलं, म्हणजे घरी परत मग
मग देव कुठे आहेत देव?
मंडप स्थापना असते काही असं असतं ना काहीतरी, प्रत्येकाचं वेगवेगळं असतं.
जेवण हॉलवरच नाही, ते आधी भटजी बोलले होते, पण नंतर मग बोलले की हळद लावावी लागते ना आधी मुलाची.
हा. नाही, ग्रहमग आमच्यामध्ये पण नाही. मंडप स्थापना करतात जेव्हा आपण हळद लावतो ना तेव्हा.
ते आता आपल्या मालवणी पद्धतीत करतात.
ते मालवणी पद्धती करणार, कुठल्या पद्धतीने करणार?
मालवणी पद्धत.
ते बोरकर ना?
भंडारी.
पण आहे ना दोन वेगळे वेगळे.
मग तुम्ही 8:30ला जाणार बरोबर?
नाही, पण दोन लागतात.
आम्ही 7ला जाऊ.
पण तिकडचा एक वेगळा आणि इकडचा असं नाही करायचं.
काय जेवून आले ते मग 3-4 ठिकाणी जाऊन. मग काय खाल्लं?
हिने आली सायली
गुजराती ढोकला.
ती फ्रेंडकडे गेली.
अच्छा, अजून तिकडेच आहे.
ते जेवण येतं 5 जण आम्ही कुठलं.
नाही, ती बोलली की पोचली घरी. घरी पोहोचली. पोचली असेल 10 वाजले.
अरे तू क्या कर रहा है रे? ओए तुम क्या कर रहे रे? आणि आमचा रुद्रांश बघा मस्त झोपून टीव्ही बघतोय. हा, आणि हे पसारा कोण उचलणार? हा, हे सगळा पसारा कोण उचलणार? थोडीच आहे म्हणजे केला कोणी पसारा काय? चलो चलो पसारा उठाव, चलो चलो उठो उठो. त्यांना जेवायचं नव्हतं म्हणून आपण काय केलं, पावभाजीचा बेत केलाय. सायली मॅडमने पाव फक्त बाहेरून आणलेत, भाजी घरी केली आहे, बटर सुद्धा बाहेरचं आहे.
4:30.
4:30चा टायमिंग त्यांनी दिलाच आहे आपल्याला वाढवून.
मग 5:30 पर्यंत दिलं ना मग.
4:30, 3:30चा टायमिंग होता तर 4:30 दिला.
4:30 नंतर निघा.
हा, 4:30च्या नंतर निघा. आणि जर का त्यांचं बुकिंग नसेल ना तर मग आरामात निघा, मग आरामात.
मृणाली निघाली सासरला. मुनिया, ओ मुनिया,
2 दिवस आधी जाणार ना पैसे भरायला, तेव्हा विचारते तुमचे बुकिंग आहे.
मी मध्ये पण गेलेली आहे, विचारलं त्याला.
पाहिजे त्यांना जेवायचं नव्हतं कारण ते सगळीकडे जेवून जेवून आले.
करून बघा, खाऊ नको, व्हिडिओ मध्ये येईल.
मग युट्यूबवर डायरेक्ट काय
नाही, मुक्यानं सांगते की केळवणाचं जेवण नाही आहे, असंच आपलं फ्रेंडली जेवण आहे, कारण त्यांना जेवून जेवून सगळीकडे कंटाळा आलाय.
अरे जेवण कंटाळा येतो बरोबर.
तर स्नॅक स्नॅक
युट्यूब वरती येणार.
जा जा इथे जा, टीव्हीवर जा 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 लवकर जा, बरं तिकडे जेवायचं नाही,
ये रे. अरे युट्यूबला नाही, एडिटिंग करते मी, ये नाही घेत तुला. एक माणूस तसाच कमी आहे.
चमची नाही.
नाही बोलली ना सायली?
नाही ना, ती आपल्याला सांग.
नाही, अजून 15 दिवसांनी नंतर मग एकत्र असं बसून जेवतो मग.
मग तू कुठे, आम्ही कुठे?
हा.
तुम्ही येणार, आम्ही करणार आहे.
आलं युट्यूब वर.
टाकते क्या? ओए क्या हो रहा है, क्या हो रहा है? देखो क्या खा रहे, आवाज नहीं करने का.
करायला लागेल तुला.
भाऊ आमचा एकच पाव खाणार होता, एकच पाव खातोय.
मग नंतर तुला सकाळी तुझा कितीला निघायला लागतं
एकच पाव खाणार होतास ना?
मी
घे घे, सुरुवात कर.
चालू कर, चालू कर रे.
ऑफिसला? काय थांब, नाव तर घे पहिले.
नाव घ्यायचं, <laughs> नाव आता कुठे?
मी अजून नाव पाठ नाही केले.
अरे असं नको करू बाबा. हे बघ, तेव्हा आहे ना विधी मंडपात जाताना एक घ्यायला लागतं, मग विधी चालू असताना
तो त्याच्यासाठीच बसला ऐकायला.
एक पण नाव पाठ नाही केलं अजूनपर्यंत.
मग हा, मग त्याच्यानंतर मग ते सगळं झालं, विधी वगैरे झाले की मग एक, मग त्याच्यानंतर मग तू एंट्री
मग ते
हा सांग,
मारशील रिसेप्शन तेव्हा, परत घरी जाताना एक गृहप्रवेश, पूजेला वेगळं,
व्हॉट्सअप करायला सांग.
हा, पूजेला वेगळा,
पाच परतावणं वेगळं.
सगळे म्हणजे वेगवेगळे नाव.
आणि या असं केळवणाला जाताना कोणी कोणी सांगतील, आता मी सांगितलं.
तू मला म्हणाले स्नॅकच कर म्हणून मी पावभाजीच सांगितलं, म्हटलं
नाही, खूप छान केलं. आणि मला पावभाजी तुला फेवरेट आहे.
आवडते ना मग.
आणि मेन म्हणजे काय, आम्ही तिकडे थोडंसं, तिकडे पण थोडं थोडं खाल्लं ना.
काय केलं तर ढोकळा.
ढोकळा आणि समोसा आणला.
मी काय म्हणते, ते आईस्क्रीम काढू का?
हा, तर त्यांचं झालं की घेऊया ना.
त्यांचं झालं की म्हणजे आईस्क्रीममध्ये ते आधी घालून ठेवूया का नंतर घालूया?
नाही नाही, आता गरम गरम गरमच घालूया.
हां, गुलाबजाम गरम करायचे आहेत ना?
हां, नंतर गरम करू ना, तुम्हाला जेव्हा आईस्क्रीम काढणार ना.
चालेल.
तोपर्यंत तू आठवण.
पाणी प्यायलेलं आहे ते. घालू अजून?
हो, तो ते गरम
गरम पाणी पाहिजे.
हे गरम केलं
हे गरम.
आणि
हा, गरम पाणी जरा
पाणी भर ना, पाणी भर ना.
मला फोटो घेऊ दे.
मग बोललो तुला लागेल.
अरे सांडेल म्हणून मोठं भांडं आणायचं ना.
ते नंतर.
तळायला लागेल ना ते फटाफट.
कोण ते? हा, काय बोलतोय?
मी तर माझी खेळणी घेऊन नको जाऊ.
<laughs>
मी घेऊन जाणार आहे हे.
ए रुद्रांश, रुद्रांश बाबू, ए रुडी, ऐकतो का?
हे मला घेऊन जा, हे हायवे.
हे बाई, या आतूचं लग्न आहे. हा, जायचं ना आपण लग्नाला?
मी आईस्क्रीम घेणार तुला, येशील?
हा, आणि खूप मजा आहे माहितीये का?
आईस्क्रीम घेणार येणार.
लग्नाला खूप मजा आहे. लॅपटॉप येतं आणि काय, हे सगळे त्याचे ॲनिमल्स फ्रेंड्स आहेत ना बाबू? रुद्रांश, फ्रेंड्स आहेत नाही तुझे? बरं आहे बघ, या आतूच्या लग्नाला जायचं ना? हा, येणार सांग.
चल आपण आईस्क्रीम खाऊ.
थोडंसं काय स्वीट नाही खात, चॉकलेट.
स्वीट नाही खात, चॉकलेट नाही.
थांब, त्या उभी राहा अशी, त्या फोटो काढतो.
अरे बा, तू फोटो काढ, फोटो पण नाही काढत. ते बघ आतू.
ए बघ, इकडे बघ रुद्रांश, इकडे बघ.
ते बघ, ते बघ आतू.
वाव, हे बघ, फुल कॅलोरी फुल.
आता तू घेशील त्यावेळेला तुझा व्हिडिओ काढतो आणि तो मी माझ्या युट्यूबवर टाकतो आणि त्याच्यावर पेड कॅम्पेन रन करतो.
अरे मी चल रे.
मिनिमम 10 लाख व्ह्यूज तरी येतील.
जाणार.
कभी कभी चलता है, कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है कि वैनिला, गुलाबजाम और रबड़ी खाया जाए.
और जबरदस्ती मग आम्हाला
हे सगळ्या भेटवस्तू आणलेल्या आहेत. हां, आतूसाठी, काकासाठी, काकीसाठी, आईला बोला.
सगळ्या भेट. येत.
हो, आहे इकडे.
पकडायची नाही. हा, पकडायची नाही.
नाही पकडू बाबा, नाही पकडणार. कसं करणार? पण इथून जाणार कसं?
आदान प्रदान.
दाब, दाब.
बसा.
दाब, दाब.
बसा ना.
आणि खुर्ची तिकडे जाऊन
जा.
जाऊ दे, घेऊन जा.
सायली.
हा? हे व्हिडिओ.
नाही, मृणाली.
असं वाला.
तेरे को कुछ नहीं दिख रहा है? जा, बॅग ठेव बाजूला इथे, बॅग इथे ठेव.
मोबाईल.
काय पण
आई दोनची
हे आमंत्रणाचं ब्लाऊज पीसच्या ऐवजी हे दिलं. ब्लाऊज पीस पण फ्री शिवत
छान, खूप छान. बस झालं ना.
लग्नाचं आहे
Thank you.
मग माझा पण बंद झाला.
आणि हे करवलीचं.
सायली.
करवलीचं पण देत आहे. अरे बापरे.
करवलीचा पण मान असतो.
हो का?
बस बस.
आहे बघ, हे ते घे. ए, आयपॉड आहे ना इकडे, ते राहू दे.
नाही, हॉलवरती नको, हॉलवरती गर्दी.
हॉलवर आता काय गर्दी बघूया ना.
कशाला ते गडबडी केलं? हे एकदम निवांत होतं.
आणि हे सायलीला, तिला सांग बिस्किट तिला, मग सायलीला सुद्धा.
आता तुम्ही पण दिलत की नाही? हाय.
सेम
मृणाली.
असं नीट दाखव ना.
पिशवी भरली.
बघ, लाभात आहे.
लांबा तेव्हा पिशवी भरली.
भरपूर पैसे मिळाले. लक्ष्मीच लक्ष्मी.
सरस्वती आहे देवाला. Thank you.
संध्याकाळी म्हणजे 5 ते 10
सकाळी या ना.
सकाळी येऊ.
बांगड्या भरायच्या आहेत ना.
19ला 5 ते 10.
हॉलवरती.
अरे, मुलीचे वडील कुठे आहेत?
ते भाऊंना ते सांगणार होते, यांना घर जाऊन द्या.
एक महिना फक्त तुला दिलंय, नंतर कन्सेशन दिलंय.
हा.
हा, 5 पर्सेंटला कर काय ते.
हा.
आईने कन्सेशन दिलंय तुला.
3 मिनिटात
मोना, सांग मला कधी येस ती, बुधवारी, गुरुवारी?
मी कॉल करते.
हा, चल, ओके, बाय, गुड नाईट.
ती ते नाही, ती सांगते सांग मला बाबांनी कधी गिफ्ट दिलं.
अच्छा. हा. आणि पार्लरवाल्याचा पण नंबर मी पाठवते.
हा, तेच म्हणूनच म्हटलं.
चला येते. Thank you.
हो.
So नमस्कार मंडळी, आज महाराष्ट्र डे आणि महाराष्ट्र दिवसाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज 1 मेला माझ्या भाचीचं लग्न आहे आणि लग्न समारंभ आम्ही अटेंड करायला सर्वजण निघालो. तेव्हा आज मी आणि माझी बहीण निघालेत पहिलं आणि सगळी फॅमिली आम्ही ह्या लग्नाला अटेंड करणार आहोत, कारण घरचंच लग्न आहे. तेव्हा हा व्हिडिओ मी तुम्हाला केळवण आणि हळदी समारंभ, त्याच्यानंतर हे लग्न, असं तिन्हीचा जो समारंभ झाला आहे तो एकत्रच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. तेव्हा हा समारंभ शेवटपर्यंत बघा. माझ्या घरचं लग्न आहे, तुम्हीसुद्धा माझा एक परिवार आहात, फॅमिली आहात, तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद, नमस्कार. पुन्हा एकदा महाराष्ट्र दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.